नमस्कार, स्वागत करते मी तुमचं माझ्या चॅनलवर. तर आपण आज बघणार आहोत माझ्या मैत्रिणीची पोल्ट्री, जी आपण मागेच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की माझी मैत्रीण जी माझ्यापेक्षा साधारण तीन वर्षाने मोठी असेल आणि आम्ही एकाच शेजारी शेजारीच राहायचो. तर आमचं अजून पण बॉन्डिंग आहे. तर तुम्ही विचार करा की आमची फ्रेंडशिप किती घट्ट आहे आणि आमचीच नाही तर आमच्या पूर्ण ज्या आमचा जो ग्रुप होता ना, तर तो अजूनही एकमेकांशी कॉन्टॅक्टमध्ये आहोत. आणि आता जिकडे तिकडे आम्ही खेडोपाडीच राहिलेलो आहोत. आम्ही शहरामध्ये आमच्यातले एक दोघीच गेलेले आहेत, बाकीचे आम्ही सगळे शेतकरी फॅमिलीत आलेलो आहोत. आणि शेती करायची की नाही हे बरंच हे पूर्ण आमच्यावर निर्भर आहे की तुम्हाला करायची असली तर करा किंवा घरात बसून राहा, असं पण आम्हाला आमच्या हसबंड मिस्टर सांगतायत. पण यातली जी माझी मैत्रीण आहे तिच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही राहते चास पिंपळदरी, अकोल्याच्या तिकडे गाव आहे आणि मला ते देवीचं नाव आता लक्षात येत नाही आहे. तर तिथे मी तुम्हाला नेक्स्ट टाईम चांगला व्हिडिओ तिला नक्की काढायला लावणार आहे, कारण तिने व्हिडिओ नक्की पाठवलेला आहे आणि मी तिला सांगितलं होतं की चांगला व्हिडिओ पाठव, पण तिने एकदम अंधारात व्हिडिओ पाठवलेला आहे, काही जास्त दिसत नाही आहे. पण तरी प्रेरणा म्हणून तुम्ही बघू शकता, काहीतरी करण्याची जिद्द महिलांमध्ये आहे आणि तिने पोल्ट्री चालू केलेली आहे. सुरुवातीला जी ही पोल्ट्री होती ती तिच्याच सख्ख्या बहिणीनी, मोठ्या बहिणीनी चालू केली होती. तिने बॉयलरचा प्लॅन केला होता आणि नंतर तिने तो बंद करून टाकला. त्यानंतर मी ही पोल्ट्री चालू केली. मध्यंतरी जेव्हा तिची पोल्ट्री निम्म्यात होती तर मग मी माझा बिझनेस चालू केला आणि माझं जेव्हा बिझनेस चालू केला होता तर तिने त्यानंतर काही दिवसांनी तिला कामानिमित्त तिचे मिस्टर बाहेर जॉबला होते, मग तिला तिकडे जावं लागलं आणि पोल्ट्रीचं जे आहे तिला एकटीला सगळं करावं लागायचं. तर तिथं त्या जागी मिस्टर असणं खूप गरजेचं असतं, कारण खाद्यपाणी सगळ्या गोष्टी ज्या आहेत माणसाशिवाय ह्या गोष्टी होत नाही आहे. आणि मग तिच्या एकटीवर जास्त लोड यायला लागला आणि तिने नंतर शेवटी शहरामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि ती आता पुन्हा गेलेली आहे मुंबईला. तर मुंबईला तिचं त्यांची ज्या मिस्टरांचा जॉब आहे आणि मुले वगैरे एक वर्षभर इथं राहून पोल्ट्री फार्मिंग करून ती गेलेली आहे. तर असं होत असतं की तुम्हाला परवडतं किंवा नाही परवडतं याच्यावरती पण बरंच राहतं. पण आम्ही जे आहे बॉयलरचा प्लॅन न निवडता इथे कावेरी गावरानचा निवडलेला आहे. पण मी सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही फक्त कावेरी गावरानच करू नका, तर तुम्ही विविध प्रकारच्या कोंबड्या करू शकता, तुमचं त्यात नक्की पैसा आहे. अगदी बॉयलरमध्ये देखील तुम्हाला पैसा मिळू शकतो आणि कमी खर्चामध्ये म्हटलं तर तुम्ही माझ्यासारखा प्लॅन करू शकता. आणि जर तुमचा जोडधंदा असेल तरच तुम्ही पोल्ट्री फार्मिंग करा. तुमचे प्लस शेती असणं गरजेचं आहे, एखादं जॉब असणं गरजेचं आहे आणि हा जो आहे जोडधंदा म्हणून तुम्हाला करायचा आहे. तर अशा पद्धतीतच तुम्ही कुक्कुटपालनाला सुरुवात करा. तर माझ्या मैत्रिणीने देखील जेव्हा तिने माझे व्हिडिओ बघितले, माझे व्हिडिओ तिच्यापर्यंत गेल्यानंतर तिने मला सांगितलं की तू, तिला आवडला माझा प्लॅन. तिने फार्मिंगचे व्हिडिओ बरेचसे माझे बघितले आणि तिला वाटलं की करावं म्हणून. पण मला असं वाटलं की केलं शंभरपासून, मी सगळ्यांना सांगते की तुम्ही शंभर पिल्लांपासून सुरुवात करा, काहीच हरकत नाही आहे. तुमच्याकडे पैसे नसेल ना तर तुम्ही शंभरपासून चालू करा. तुमच्याकडे वेळ नसेल ना, तुमच्याकडे गाया वगैरे असतील ना, तर तुम्ही शंभरपासून चालू करा. पण तुम्ही सुरुवात कुठेतरी करा. तुम्ही घरी अंडे जरी विकले ना, शंभर कोंबड्यांमधल्या तिच्या पन्नास जरी कोंबड्या जगल्या, पन्नास कोंबड्यांचे अंडे किंवा सगळ्यात जगल्या आणि पन्नास कोंबडे झाले आणि पन्नास कोंबड्या आल्या त्यातल्या, तर त्यातल्या वीस मेल्या तरी पन्नास अंडे आपण पकडून चालले तरी तिचा पाचशे रुपये रोज कुठे जाणार नाही आहे.
मित्रांनो, तर ही आहे आमची पोल्ट्री.
अ, छोटीशीच आहे पण तरी चांगली आहे. आणि तुम्ही मला लय भारी फॅमिलीवरती बघशालच. तर ही हा जो यूट्यूब चॅनल आहे हा माझ्या मावशीचा यूट्यूब चॅनल आहे, अ, सुनीता नवले. तर मग आधी ही म्हणजे आधी माझी जी मोठी मावशी मीनाक्षी शिंगोटे, तिनं मोठी पोल्ट्री सुरू केली होती. तिची खूप मोठी पोल्ट्री होती. मग सुनीता मावशीला हे कळलं, मग तिनं पण तिच्याकडून प्रेरणा घेऊन पोल्ट्री फार्म सुरू केलं. आणि माझ्या मम्मीचा आणि तिचा रोजच कॉल असतो. मग मावशीनं माझ्या मम्मीला सांगितलं की हा चांगला व्यवसाय आहे, हा चांगला व्यवसाय आहे, याच्यातून नफा होतो, तोटा काही जास्त होत नाही आणि आपल्या महिलांना पण चांगलंच आहे हे. मग माझ्या मम्मीनंही त्या दोघींकडून प्रेरणा घेऊन हा पोल्ट्री फार्म सुरू केला आहे. तर आम्ही सर्वात आधी हे आमचे पहिलेच पिल्लं आहे, तर हे दीडशे पिल्लं असून एका आठवड्याचे झाले आहेत. तर त्यांना पुरेपूर खाद्य, परत त्याच्यावरती तांदूळ पण घालतो आम्ही आणि गुळाचं पाणी, साखरेचं पाणी पण देतो आम्ही. आणि ही म्हणजे आमची पहिलीच पोल्ट्री आणि पहिलाच व्यवसाय आहे. तर मग तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि लय भारी फॅमिलीला पण तुम्ही सपोर्ट करा, कारण की हे जे आम्ही पोल्ट्री फार्म उभं केलं आहे तर ते फक्त आणि फक्त सुनीता मावशीमुळे आणि मीनाक्षी मावशीमुळे. तर तुम्ही लय भारी फॅमिलीला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you.
याच्यात कमी हो.
कमी काचे आहेत?
ते पाक गेले आता.
हे पन्नास आहे ते.
ते शंभर होते का?
आणि ते शंभर.
हो, ते गुतलं एक.
कुठं बसलं?
हा, पळ उठलं उठलं.
त्याला लई जाय गाय बंदी आहे ग. लई गाय. एक दिवसाची ते फक्त एक दिवसाची. तर फोन कर म्हणा आता गुळाचं पाणी तर कसं काय प्यायला जाईना तरी कसं काय प्यायला?
ते काय गेले?
तर हे आहेत आमचे दाजी. तर हे यांचं नाव लक्ष्मण शेळके म्हणून आहे दाजींचं नाव आणि हे शिवसेनेचे अध्यक्ष आहे त्यांच्या भागातले. आणि हे यांच्याकडे आपला गायांचा पण बिझनेस आहे. माझी जी मैत्रीण आहे योगिता, ही लग्न झाल्यानंतर गायांचा बिझनेस सांभाळायला लागलेली होती, गाया सांभाळायला लागलेली होती. शेती पण हिने क केलेली आहे, टोमॅटो वगैरे हे सगळं केलेलं आहे. आणि हिच्याकडे शेळ्या पण आहे आणि गाया पण आहे आणि प्लस आता तिने फार्मिंग चालू केलेलं आहे. मला खूप आनंद होतो. तर हिला आम्ही प्रेमाने अक्की असं म्हणायचो आणि खरं तर आमचे टोपण नावं होते, तर आम्ही टोपण नावानेच एकमेकांशी बोलायचो. तर हिने चांगला व्यवसाय चालू केलेला आहे. तर हिला पुढं भविष्यासाठी, हिच्या ह्या बिझनेससाठी हिला आपण शुभेच्छा देऊया. आणि हिलासुद्धा मी क हे सांगितलेलं आहे की तू पण एखादं चॅनल चालू कर, म्हणजे छान छान तिचा आवाज आहे, तो त्यांच्या भागातला आवाज वेगळाच आहे. मला असे आवाज ऐकायला खूप आवडतात. त्यांची भाषा जी आहे ती वेगळी आहे अकोले भागातली, तर त्यांचं बोलण्याची ट्युनिंग ही खूप आवडून जाईल सगळ्यांना. तिला मी खूप वेळा म्हणते की तू तुझं चॅनल स्वतःचं सुरू कर, तू छान बोलती, तू छान प्रवक्ता आहेस, तू करू शकते, तू बोलू शकते, ज्ञान खूप देत असते ती तशी तर आम्हाला, तर हे ज्ञान तू तुझ्या फायद्यासाठी इथे उपयोग कर. आणि तिचे ते दीडशे पिल्लं आहेत. तर हे पिल्लं त्यांनी तिथूनच वडगाव पाण्यामध्ये एक बिझनेस आहे असं तिथून तिथून तिने मला सांगितलेलं होतं. आणि दाजींचा जो आहे वाढदिवस कालच झालेला होता, तर दाजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा. तर अशा पद्धतीने फार्मिंग चालू केलेलं आहे तिने. तिने आपल्या यूट्यूब चॅनलला चॅनलवरती बघून व्हिडिओ बघून बघून तिला असं वाटलं की आपण पण करायला पाहिजे. कारण माझी जी सगळ्यात मोठी मैत्रीण आहे मीनाक्षी, ती आमच्यापेक्षा वयाने जास्त मोठी आहे. तिने पहिल्यांदा सुरू केलं होतं, तर ती आम्हाला म्हणायची तुम्ही घरी बसू नका, काहीतरी करा, अगं कर काहीतरी, अगं कर, म्हणून म्हणून तिने माझं डोकं पिकवलं होतं. आणि मी म्हटलं चल आता करून बघते. तर आम्ही फार्मिंगमध्ये माझ्या मिस्टरांना पहिल्यापासून खूप फार्मिंगचं वेड होतं, त्यांचा कोर्स पण झालेला आहे, पण माझा सपोर्ट नसल्यामुळे ते काही करू शकत नव्हते. मग आणि मी तयार झाले. ॲक्च्युली मीनाक्षीचीच मला सांगून सांगून खरं तर म्हटली की तू घरी बसू नको, तू काही पण कर.
तिला काय बघितलं नाही का मगाशी गेले ती खाली ते आपल्या मागे.
मग मला वाटलं की काही करण्यापेक्षा आता हेच आहे की हे पण म्हणतायत आणि हे पण ही पण करते स्वतः, याच्यात इन्कम आहे. तर मग यांच्या डोक्यात गावरानचा प्लॅन होता आणि बॉयलर तिने केलेलं होतं. तर म्हटलं चला हिचं ऐकून आपण पोल्ट्री टाकूया आणि यांना बॉयलर गावरान करायचं, तर पण गावरान करून मी मध्ये उभी राहून ह्या बिझनेस सांभाळायला तयार उभी राहिले. आणि एका वर्षामध्ये मी साधारण एका वर्षात मी साधारण पोल्ट्रीमध्ये घेतलेलं आहे पाच लाखाचं पॅकेज.
हा बाजारात तुम्हाला तेच म्हणलं बोलून टाकते तुम्ही ऐक.
आणि खरं तर माझा खर्च सुटलेला नाही अजून पण, पण माझ्या हातामध्ये आहेत दोन एक लाखांच्या कोंबड्या माझ्या हातात आहे, तर त्यामुळे मला पोल्ट्री व्यवसाय परवडलेला आहे.
नाही काय माती नाही खाती त्यांचे किडे बारीक बारीक त्यांना दिसत.
तर वर्षाला मी साडेचार ते पाच लाख रुपये कमवलेले आहेत आणि मी स्वतः एकटीने घरी बसून सांभाळली आहे ही पोल्ट्री.
ठेवीते ना.
हिची पोल्ट्री खूप छान आहे, मला खूप आवडलेली आहे. पण हिने जो आहे व्हिडिओ जो आहे मी तिला जसं सांगितलं तसं काढलेला नाही आहे.
मी माझा हा नवीन ही पोल्ट्री पक्ष्यांचं चालू केलं आहे.
तर नेक्स्ट टाईम हिच्याकडून मी बेटर व्हिडिओ घेणार आहे आणि तुम्हाला टाकणार आहे.
आधी माझ्या बहिणीने चालू केलं होतं, तिची प्रेरणा घेऊन माझ्या मैत्रिणीने चालू केलं.
कारण हिने जे कागदं लावलेले आहेत त्यामुळे इथे अंधार झाला असावा आणि एखाद्या वेळेस अंधार रात्रीची पण वेळ असेल. आणि तिने मला तो कालच व्हिडिओ पाठवलेला होता आणि आमचा फोन होऊ शकला नाही.
तिची लई भारी फॅमिली हा यूट्यूब चॅनल आहे,
तर अशा पद्धतीने क मला काल काम होतं त्यामुळे मी तिचा फोन मी मी रिसीव्ह करू शकलेले नव्हते.
तिचे तुम्ही व्हिडिओ बघतच असतात. आणि तिचीच प्रेरणा घेऊन माझ्या मोठी बहिणीची प्रेरणा घेऊन मी ह्या माझा छोटासा पोल्ट्री फार्म टाकला आहे.
तर ती इथे तांदूळ बाजरी सगळं काही त्या कुकरच्या पिल्लांना टाकत आहे आणि किती छान अशी पोल्ट्री दिसत आहे, मला खूप आवडली आहे. तुम्हाला ही पोल्ट्री कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की कळवा.
आता माझे पक्षी दीडशेचे
आणि योगिता शेळके हिने नवीन बिझनेस स्टार्ट केलेला आहे, प्रेरणा घेतलेली आहे तिने आपल्या लई भारी फॅमिलीकडून आणि करत आहे बिझनेस.
आणि आता हे एक आठवड्याचे झाले आहे.
आता तिचे स्वतःचे दीडशे पिल्लं आहेत आणि आपण दोन चार महिन्यानंतर आपण पुढच्या आठवड्यातच तिचा पुन्हा एक व्हिडिओ घेणार आहोत.
आणि मी सर्व ह्या दोन बहिणींचंच बघून चालू केलेलं आहे.
आणि दोन चार महिन्यानंतर तिचे एक पिल्लं किती मोठे झाले आहेत हे सुद्धा आपण रेग्युलरली चेक करणार आहोत.
लय भारी.
आणि तुम्ही जरी फार्मिंग चालू केलं असेल तर व्हॉट्सअपमध्ये मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि व्हॉट्सअपद्वारे तुम्ही सांगू शकता की तुम्ही पोल्ट्री व्यवसाय करताय किंवा तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या राज्यातून आहे हे देखील कमेंटमध्ये कळायला विसरू नका. आणि हा बिझनेस तुम्ही पण स्टार्टअप करा, खूप छान बिझनेस आहे आणि महिला घरी बसून जर शेतकरी महिला असेल ना आणि जागा असेल तर तुम्ही घरी बसून हा बिझनेस करू शकता. अजिबात कुणालाही न जुमानता तुम्ही बिझनेसला चालू करा, चार पैसे कमवा. कोणी कुणाला एक रुपया आणून देणार नाही आहे. आपले स्वतःचे मालक व्हा, आपल्या नवऱ्याला मदत करा, आपल्या फॅमिलीला सपोर्ट करा आणि आपल्या मुलांना पुढे जाण्यामध्ये भविष्यासाठी याची खूप मदत होणार आहे. फार्मिंगच नाही तर तुम्ही कुठल्याही जातीची कोंबडी घेऊ शकता किंवा फार्मिंग नाही तर तुम्ही गा शेळ्या किंवा गायांचा बिझनेस करू शकता.
हे अशी पळतात पक्षी.
पण महिलांनी सक्षम व्हा. नोकरीला जाऊ शकणार नसाल तर घरीच तुम्ही शेती शेतकरीच असाल तर गायांचा बिझनेस, मेंढ्यांचा बिझनेस, कोणताही बिझनेस करून पुढे जा.
माझी अप्सरा माझा व्हिडिओ काढतीये.
तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.